नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण आठवे आपली पाण्याची गरज स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. थोडक्यात उत्तरे द्या. 1. आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? उत्तर, आपल्या शरीरात अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या स्वरूपात पाणी असते. प्रश्न क्रमांक 2, आपण पाणी का पितो? उत्तर, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. जेव्हा आपल्या शरीरातील पाणी कमी होते तेव्हा आपल्याला आपोआपच तहान लागते. तहान लागली की आपण पाणी पितो. 3. गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? उत्तर, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येतात. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, वनस्पतीमध्ये पाणी असते हे कशावरून समजते? उत्तर, काकडीच्या किसात, लिंबाच्या फोडीत तसेच सर्व भाज्या व फळे यांच्यात रस असतो व रसात पाणी असते, यावरून वनस्पतीमध्ये पाणी असते हे समजते. 5. पुरेशा पाण्याअभावी शेती का करता येत नाही? उत्तर, वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते. त्यांना पुरेसे पाणी मिळाले नाही तर त्या जगणार नाहीत, म्हणून पुरेशा पाण्याअभावी शेती करता येत नाही. प्रश्न क्रमांक 6, मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज का असते? उत्तर, मोठ्या शहरात खूप लोक राहतात, तसेच तिथे कारखानेही असतात, त्यामुळे तिथे जास्त प्रमाणात पाण्याचा उपयोग होतो, म्हणून मोठ्या शहरात जास्त पाण्याची गरज असते. प्रश्न क्रमांक 7, जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? उत्तर, पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतींची मुळे जमिनीत खूप खोलवर पसरलेली असतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात. अशा रीतीने वनस्पतींना पाणी मिळते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रिकाम्या जागा भरा. येथे तुम्हाला कंसात काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यावरून तुम्हाला खाली रिकाम्या जागा भरायला सांगितलेल्या आहेत. चला तर मग पाहूया. 1. पाण्यामुळे पातळ रक्त राहते. रिकामी जागा आहे पातळ. 2. जनावरे पाण्यात डुबत असतात. 3. लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. रिकामी जागा आहे पाळीव. 4. रिकामी जागा पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्याशी जावे लागते. जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. 5. माणसाच्या जीवनातील पाण्याला खूपच महत्त्व आहे. 6. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला इथे संपूर्ण स्वाध्यायाची उत्तरे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.